नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अख्ख्या चना डाळीचा झुणका. तर ही चना डाळ आपल्याला आता मिक्सरवर वाटून घ्यायची. तर मी दोन तासासाठी चना डाळ भिजत ठेवली होती, छान भिजलेली आहे. आणि हे बघा मिक्सरवर अशी भरडसर वाटून घेतली. थोडीशी अख्खी राहिली तरी चालेल, पण छान शिजली जाते ही वाफेवर. तर ही फक्त झुणका आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे कढई गरम करत ठेवली आणि कढईमध्ये दोन पळी एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. कडकडीत तेल झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचाभर एवढी मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यावर आपल्याला नंतर जिरं घालायचं आहे, कारण मोहरी तडतडल्यावरच छान स्वाद येतो झुणक्याला. तर हे बघा मोहरी छान तडतडलेली आहे. अर्धा चमचा एवढं जिरं घालून घेतले. थोडासा हिंग घातलाय आपण यामध्ये. तर यामध्ये आता बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. तर इथे मी आठ नऊ पाकळ्या लसणाच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ठेचून घालण्यापेक्षा असा चिरून घाला एकदा आणि करून बघा झुणका मस्त टेस्ट लागते. तर लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा आहे. यामध्ये आता आपण सहा सात कढीपत्त्याची पानं मी तोडून घातलेली आहेत. तोडून घातल्यामुळे जास्त तडतड उडत नाहीत आणि तेलही सगळीकडे उडत नाही. तर आता आपण एक मिडियम आकाराचा कांदा असा थोडासा जाडसरच व कट करून घेतलाय, जास्त बारीक केलेला नाही, कारण खाताना कांदाही असा मध्ये मध्ये दाताखाली यायला पाहिजे, टेस्ट छान लागते अजून. तर हे बघा थोडासा असा ब्राऊन होऊ द्यायचा आणि मग याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचेत. तर थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतली आपण. आता एक चमचा एवढी लाल मिरची पावडर घातली, जास्त तिखट नाही, कलरला फक्त आहे. याच्या लाल तिखटाऐवजी तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल तेही जाडसर अशी भरड घाला, छान लागते हिरवी मिरची देखील. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली, चांगलं परतून घ्यायचंय. आता यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. मीठ घालून ही मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतल्यावर आता आपण याच्यामध्ये वाटून घेतलेली डाळ घालून घेणार आहोत. केव्हा तरी असा कोरडा झुणका खायला मस्त लागते टेस्ट आणि भाकरीसोबत तर अजून छान लागते. तर हे बघा आता हे मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे डाळ वाटून घेतलेली आहे त्याच्यामध्येच मी थोडंसं पाऊण वाटी एवढं पाणी घालून घेतले आणि ते घालून घेतले या झुणक्यावर. एवढंच पाणी घालायचं आपल्याला, पाणी वगैरे जास्त घालायचं नाही. तर आता हा आपल्याला झुणका वाफेवरच शिजू द्यायचा आहे. गॅस मिडियम करायचा आहे, सगळीकडून हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावर आता झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची याची. हे बघा आपण झाकण ठेवलेलं आहे, गॅस पूर्ण मिडियम केलेला आहे आणि आता पाच मिनिटानंतर आपण एकदा परत हलवून घेणार आहोत.
मस्त वास येतोय आणि zhumka तयार आहे. परत एकदा सगळीकडून हलवून घ्यायचे आणि परत दोन मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून अजून एकदा वाफ काढून घ्यायची. असं मध्ये मध्ये दोन तीन वेळा हलवून घ्यायचं, मस्त zhumka शिजला जातो. तर गरगटलेलं पिठलंही छान लागतं, पण त्याच्यापेक्षाही असा zhumka मस्तच लागतो. तर सगळीकडून आपण हलवून घेतले. आता बारीक चिरलेली अजून वरतून कोथिंबीर घालायची, दिसायलाही छान दिसते आणि अशी कोथिंबीर वरून घातल्यानंतर छान लागते टेस्टला. तर हे बघा, पूर्ण हलवून घेतल्याने zhumka तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.